rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, rahata. मोबाईल क्रमांक 7709182110. shirdi जवळील rahata तालुक्यातील अस्तगाव पिंपरी निर्मळ शिवारात आयोजित करण्यात आलेल्या शिवमहापुराण कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. रोज लाखो शिवभक्त कथेचा लाभ घेण्यासाठी हजेरी लावतायत. जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं पालकमंत्री नामदार radhakrishna vikhe patil यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या संकल्पनेतून या भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. Pandit pradeep mishra यांच्या मुखातून सुरू असलेल्या या शिवमहापुराण कथेसाठी केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातील आणि इतर राज्यातूनही भाविकांची मोठी गर्दी होते. कथेच्या ठिकाणी भक्तांचा महासागर लोटतोय. हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झालाय. भाविकांच्या सोयीसाठी जनसेवा फाउंडेशननं अत्यंत चोख व्यवस्था केली आहे. विशेषतः भोजनाच्या आणि निवासाच्या व्यवस्थेकडे लक्ष देण्यात आलंय. दररोज सरासरी 40,000 भाविकांना जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं मोफत जेवणाचं नियोजन करण्यात आलंय. कथेच्या ठिकाणी मुक्कामी असलेल्या भाविकांसाठी सकाळचा नाश्ता आणि 2 वेळचं जेवण दुपारचं व रात्रीचं उपलब्ध करून दिलं जात आहे. कथेच्या शेवटच्या दिवशी आलेल्या सर्व भाविकांसाठी साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद ठेवण्यात आला. डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी तब्बल 75 एकर जागेत या कथेचं भव्य आयोजन केलंय. यातील 15 एकर जागेत केवळ मंडप उभारण्यात आलाय. कथेच्या यशस्वी नियोजनामुळे shirdi परिसरात एक अभूतपूर्व श्रद्धा आणि शिस्तीचं वातावरण निर्माण झालंय. विखे पाटील कुटुंबियांच्या समर्पण भावनेचं भाविकांकडून कौतुक होत आहे. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक सोहळ्यामुळे shirdi नगरीला एक नवी ओळख मिळाली आहे.
जवळपास रोज 40,000 लोकांचं अन्नदान आपल्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. तर एक अभूतपूर्व असा सोहळा ज्याची चर्चा नुसतं महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्येही आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज हा चौथा दिवस आहे.
मेरा नाम तुलसीराम दिगंबर सुतार है. मैं कल्याण से आया हूँ कथा के लिए. pradeep mishra जी के और विखे पाटिल ने बहुत अच्छा बंदोबस्त किया इधर, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद है. सबका खाने का बंदोबस्त अच्छा है, रहने का, सहने का, टॉयलेट, बाथरूम, लेडीज़ की व्यवस्था, जेंट्स का व्यवस्था सब बहुत अच्छा किया है. उनके लिए बोले लाख लाख बहुत बहुत धन्यवाद देता हूँ.
रेखा प्रभाकर कसबे, धाराशिव जिल्ह्यातून आलोत आम्ही. काल आलोत सकाळी. इतकं चांगलं वाटायला लागलं इथं. विखे दादानी इतकं भारी केलंय की कुठं होणारच नाही अशी व्यवस्था इतकी. आणि बाबांचं पण इतकं पुण्य इथं झाली की बस.
वाशीहून आलात सर आम्ही. माझं नाव रुक्मिण बालासाहेब तलवारे. आम्ही बाबाचे भक्त आहोत.
खूप छान वाटलं, आनंद वाटला. घरची आठवण सुद्धा होई नाही. इतकी सुविधा केली इथं की विचारायची सोय नाही. अशी कथा कुठं होणार पण नाही. एवढी व्यवस्था विखे दादाने केली, खूप छान केली. खाण्यापिण्याची सोय केली, राहण्याची सोय केली, संडास बाथरूम सहित, नळासहित, पाण्याची स्वच्छता, सगळं. अशी आम्ही कुठंच बघितले नाही. इतके कथक करतो पण ह्याच्या इतकी स्वच्छता कुठं जाणवली नाही. आणि बाबाचं पण इतकं समाधान झालं की घरची अपेक्षा सुद्धा ही केली बाबाने, एवढं समाधान केलं आम्हाला.
कारखान्याहून आले आणि इथं इतकं नियोजन आहे, सुंदर आहे की असं वाटतं इथंच राहावा, दिवाळी इथंच करावा, घरी पण जाऊ नये. इतकं कथाच तर आहे, पण भाऊने सगळ्या बहिणींना इतकं आनंदात ठेवलंय ना की संडास बाथरूम, नाहणं धुणं, सगळी सोयी, खाणं पिणं, कशाचीच कमतरता नाही ठेवली भाऊनी. असं वाटतं इथंच दिवाळी करून जावा, आता भाऊच्या घरीच जावा, इथून निघालं कथाहून की घरी पण जाऊ नये. धन्यवाद देईन त्यांना की असंच परत त्यांच्या हातून सेवा घडावा आणि त्यांच्या काय मनात इच्छा होत्या ते बाबाने सगळ्या पूर्ण करावा. हेच बहिणीचा आशीर्वाद आहे माझा, राधिका काळ्याचा.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.